छत्रपती संभाजीनगर गँगस्टर पंजाब पोलिसांच्या हातातून सुटले, पण संभाजीनगरच्या पोलिसांनी केले जेरबंद. आज सकाळी छत्रपती संभाजीनगरच्या सीएसएन पोलिसांनी एक धाडशी आणि जबरदस्त कारवाई करून संपूर्ण राज्याला हादरून सोडले. फिरोजपूर पंजाब येथील टेहरी हत्याकांडात सामील असलेले सात अत्यंत धोकादायक आरोपींना अटक करण्यात आली. या धक्कादायक घटनेत एक तरुण महिलेची, जिचे लग्न अवघ्या काही दिवसांवर आले होते, निर्घृणपणे हत्या करण्यात आली होती. शस्त्रांनी सुसज्ज असलेले हे आरोपी वाऱ्याच्या वेगाने महाराष्ट्रात पळत होते, पण नशिबाने या आरोपींना छत्रपती संभाजीनगरच्या शूर पोलिसांनी दलाच्या हातातून सुटणे अशक्य होते. पहाटे तीन वाजता अचानक माननीय श्री प्रवीण पवार सर, पोलीस आयुक्त यांचे मोबाईलवर पंजाब पोलिसांच्या एन जी पी एफ चे डी जी श्री प्रमोद बाण यांचा फोन आला. अत्यंत गंभीर आणि तातडीने मदत हवी होती. त्यांचे शब्द थरारक होते. त्यांच्या टीमकडे वेळ नव्हता आणि आपली टीम या मिशनसाठी पुढे जाणार होती. क्षणाचा विलंब न करता संभाजीनगर पोलीस दल सर्व तयार झाले आणि आरोपीचा मागोवा सुरू केला. एम एस सव्वीस ए सी पंचावन्न नव्याण्णव क्रमांकाची इनोव्हा आरोपीने भरधाव वेगाने पळवली, पण समृद्धी महामार्गावरून पळणाऱ्या त्या गाडीला सकाळी पाच वाजून पंचेचाळीस मिनिटांनी छत्रपती संभाजीनगर पोलिसांनी चक्रव्यूहात अडकवले. अत्यंत धाडसी योजना आखून B I crime branch Shri Sandeep Gurme आणि C I D C O चे पी I Shri Gajanan Kalyankar यांच्या नेतृत्वाखाली दहा अधिकाऱ्यांच्या आणि चाळीस कर्मचाऱ्यांच्या टीमने क्यू आर टी सह सज्ज होऊन आरोपींना शस्त्रांनी सुसज्ज असतानाही त्यांच्या हिशोबाने घेरले. बुलेट प्रूफ जॅकेट मध्ये सज्ज पोलीस जवानांनी जणू एका रणांगण सजवलं होतं. गोळ्या कधीही सुटू शकल्या असत्या, पण पोलिसांनी अत्यंत दक्ष होते. तरी कारवाई जणू एखाद्या चित्रपटासारखी थरारक घटना वाटावी अशीच होती. श्वास रोखून धरावा लागेल अशी ती धाडशी मोहीम. छत्रपती संभाजीनगर पोलिसांनी मिळालेल्या माहितीने ही लढाई जिंकली आणि शूर पोलिसांनी सातही आरोपींना पळ काढण्याआधीच ताब्यात घेतले. पंजाब पोलीस सतत संभाजीनगर पोलिसांच्या संपर्कात आहेत आणि आरोपींना आज संध्याकाळी त्यांच्या ताब्यात देण्यात आले. छत्रपती संभाजीनगर पोलिसांचे खरे धैर्य आणि दृढता काय असते हे पोलिसांना दाखवून दिले. त्यामुळे सर्व अधिकारी व कर्मचाऱ्यांचे कौतुक करण्यात आले. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूज साठी विभागीय संपादक बाळासाहेब गाणार, छत्रपती संभाजीनगर.
मागावरती होती. आरोपींची त्यांना माहिती मिळालेली होती की ते आरोपी महाराष्ट्रामध्ये नांदेड आणि त्या परिसरामध्ये आहेत. त्या अनुषंगाने त्यांनी आज पहाटे आम्हाला तीन साडेतीन वाजता याबाबत माहिती कळवलेली होती. आमचे क्राईम ब्रँचचे पी I gourmet, त्याचबरोबर आमचे डायटॉनचे त्या दिवशी आज रा रात्री अधिकारी होते सिडकोचे कल्याणकर, त्याचबरोबर आमची क्राईम ब्रँचची टीम, क्यू आर टीची टीम आणि पोलीस स्टेशनचे सर्व अधिकारी आणि जवळपास आमचे असे दहा अधिकारी आणि चाळीस अंमलदार हे सर्व बुलेट प्रूफ जॅकेट्स वगैरे घालून समृद्धी हायवेवरती थांबलेले होते. आम्हाला स्पेसिफिक इन्फॉर्मेशन होती वाहनाची, परंतु त्यांच्याकडे शस्त्र देखील असण्याची शक्यता होती आणि त्या कारण की सर्व गुन्हेगारांनी शस्त्राचा वापर करूनच, म्हणजे अग्निशस्त्र म्हणजे फायर आर्म्सचा वापर करून गुन्हा केलेला होता आणि सर्व आरोपी हे पंजाबचे होते. त्या अनुषंगाने आमच्या सर्व अंमलदारांनी खूप प्रभावीपणे आणि चतुरतेने सर्व ती वाहनं थांबवलेली होती आणि त्याच्यानंतर सदरील गुन्हेगारांना त्यांनी ताब्यात घेतलेला आहे.
काय काय भेटलं त्यांच्याकडून?
आहे, तपास चालू आहे त्यांच्याकडे. पंजाबची टीम लवकरच आज दुपारपर्यंत या ठिकाणी पोहोचेल आणि त्या त्यानंतर आम्ही सर्व आरोपी त्यांच्याकडे हस्तांतरित करू.
किती आरोपी ताब्यात घेण्यात आलेले आहे?
सात आरोपी ताब्यात घेण्यात आलेले आहेत.
सर, ती कार ते याच्यामध्ये वापरलेले होते आरोपीने, ते त्यांचीच आहे का?
नाही, आता त्या गुन्ह्याचा डिटेल्स आणि संबंधित माहिती ही पंजाब आणि फिरोजपूर पोलिसांकडे आहे, त्याबद्दल मला काही सांगता येणार नाही.
त्यांच्याकडून काही शस्त्र हस्तगत करण्यात आले का?
तपास चालू आहे त्याबाबत.
ओके.
आणि आपले सर्व गणपती, आता गणपतीचं आगमन आहे सर, त्या हिशोबाने अजून एक छत्रपती संभाजीनगरच्या पोलिसांना एक मानाचा तुरा असं, याबद्दल काय सर?
निश्चितच छत्रपती संभाजीनगरच्या सर्व आमच्या अधिकाऱ्यांनी आणि अंमलदारांनी खूप गणपती उत्सवाच्या पहिल्याच दिवशी प्रभावीपणे आणि अतिशय म्हणजे ज्या आरोपींकडे शस्त्र होते, ज्यांनी शस्त्र वापरलेली होती, अशा आरोपी त्यांनी प्रत्यक्ष चातुर्याने, कारण की आमच्या सगळ्या अंमलदार बुलेट प्रूफ जॅकेट्स आणि हे घालून गेलेले होते आणि त्याच्यामध्ये आमच्या सर्व अधिकाऱ्यांना आणि आमच्या अंमलदारांना जीवाचा देखील धोका होता. पण अशा परिस्थितीमध्ये देखील महाराष्ट्र पोलीस आणि आपल्या छत्रपती संभाजीनगर पोलीसची शान राखत त्यांनी अत्यंत चांगल्या प्रकारे आणि जीवाची बाजू लावून आरोपींना पकडलेलं आहे. त्याबद्दल त्यांना निश्चितच मोठ्या प्रमाणावरती बक्षीस माझ्याकडून देखील देण्यात येईल.
आमच्या सर्व मीडियातर्फे पण आपलं सर्व टीमचं अभिनंदन, स्वागत.
खूप खूप thank you, धन्यवाद.